कृष्णाच्या बाललीला. गोकुळ, जिथे गोपाळांचे बालपण बहरले, आजही तिथे त्या दिव्य आठवणी जिवंत आहेत. हिरवीगार कुरणे, नद्यांचा खळखळाट, गाई-म्हशींचे भांबरे आणि लहानग्या कृष्णाचे हास्य, हे सारे दृश्य एखाद्या स्वर्गीय चित्राप्रमाणे भासते. कृष्ण केवळ एक बालक नव्हता, तर तो देवत्वाच्या गती, बुद्धी आणि चातुर्याने परिपूर्ण होता. प्रत्येक खेळात, प्रत्येक साहसात त्याने आपल्यातील दैवी शक्तीची झलक दाखवली. कृष्णाचा जन्म मथुरेत अत्याचारी राजा कंसाच्या कैदेत झाला. कंसाला आकाशवाणीने सांगितले होते की त्याचा वध देवाचा अवतार करेल. कृष्णाच्या जन्माच्या वेळी देवदूतांनी आनंदाने शंखनाद केला, परंतु पृथ्वीवर मात्र अंधार आणि भीतीचे वातावरण होते. कंसाने आपल्या भीतीपोटी कृष्णाला मारण्याचा कट रचला, पण लहान असूनही कृष्णाचे सामर्थ्य आणि बुद्धी अफाट होती. कृष्णाचे बालपण म्हणजे केवळ खेळ नव्हते, तर त्यामागे अनेक धार्मिक आणि आध्यात्मिक संदेश होते. गोपाळ म्हणून तो गोकुळात राहायचा, पण त्याचे प्रत्येक साहस लोकांच्या जीवनात सुख आणि संरक्षण आणायचे. गोपिकांसोबतची रासलीला, त्याचे धैर्य आणि राक्षसांच्या त्रासापासून त्याने लोकांचे केलेले रक्षण, प्रत्येक लीला अद्भुत आणि चमत्कारिक होती. गोकुळात प्रत्येक वर्षी इंद्रदेवाचे उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरे केले जात. गावक्यांनी आपली मेहनत, पीक आणि संपत्ती वाचवण्यासाठी इंद्राची उपासना केली, कारण इंद्रदेव हे पावसाचे देवता होते आणि त्यांचा राग पडल्यास धान्य आणि संपत्ती नष्ट होण्याची भीती होती. पण लहान कृष्णाला लोकांच्या परिश्रमांची किंमत माहीत होती. त्याला वाटले की देवतेवर प्रेम आणि श्रद्धा दाखवणे महत्वाचे आहे, पण लोकांचे जीवन संकटात आणणे चुकीचे आहे. त्याने ठरवले, आपण गोवर्धन पर्वत उचलून गावाला सुरक्षित ठेवू. कृष्णाने आपल्या लहान हातांनी पण अद्भुत सामर्थ्य आणि देवतुल्य शक्तीने गोवर्धन पर्वत उचलला आणि तो गावाच्या वर ठेवला. त्या क्षणी पावसाचा, विजेचा आणि दगडांचा प्रचंड आविष्कार सुरू झाला, पण कृष्णाच्या संरक्षणाखाली गावक्यांना एक संध सुरक्षितता लाभली. गोकुळातील प्रत्येक व्यक्ती आश्चर्यचकित झाली. त्यांचे भीतीदायक संकट कृष्णाच्या सहाय्याने टळले. या लीलेतून कृष्णाने दाखवले की धर्म, न्याय आणि प्रेमासाठी केलेले छोटेसे प्रयत्न देखील अपार परिणाम निर्माण करू शकतात. लहान वय असूनही कृष्णाने प्रगल्भतेने निर्णय घेतला आणि सर्वांचे जीवन वाचवले.
गोवर्धन पर्वत उचलण्याची ही लीला आजही लोकांसाठी प्रेरणादायी उदाहरण आहे की संकटे कितीही मोठी असली तरी धैर्य, बुद्धी आणि भक्तीने ती पार करता येतात. कृष्णाला गायींप्रती विशेष प्रेम होते. तो दररोज सकाळी त्यांना पाणी पाजायला, चारा खायला घेऊन जात असे आणि त्यांच्या समाधानी चेहऱ्यांकडे आनंदाने पाहत असे. गोकुळातील लोक आणि गायींवर त्याचे प्रेमळ संरक्षण होते. एकदा दुष्ट राक्षसी पुतना गोकुळात आली आणि तिने कृष्णाला मारण्याचा प्रयत्न केला, पण कृष्णाने आपल्या बालसुलभ रूपातही अखाट सामर्थ्य दाखवून पुतनाचा वध केला आणि गायींसह गावक्यांचे प्राण वाचवले. या घटनेवरून हे स्पष्ट होते की कृष्णाची बाललीला केवळ खेळ नव्हती, तर ती भक्ती, धैर्य आणि संरक्षणाचे प्रतीक होती, जिथे लहानग्या कृष्णानेही मोठे चमत्कार घडवले. कृष्णाची माखन चोरीची लीला केवळ बाललीला नव्हती, तर त्यात गहिरा अर्थ लपलेला होता. गोकुळातील प्रत्येक घरात माखन साठवलेले असते, परंतु कृष्ण आपल्या नटखटपणाने, चपळाईने आणि मोहक हास्याने ते चोरी करतो. तो फक्त माखन खात नाही, तर आपल्या मित्रांसोबत खेळ करून त्यांना आनंद देतो, हसू पसरवतो आणि एकत्र वेळ घालवण्याचे महत्त्व शिकवतो. या लीलामध्ये प्रेम, सामंजस्य आणि एकमेकांवर अवलंबून राहण्याची शिकवण आहे. गोकुळातले लोक सुरुवातीला संतापले तरी कृष्णाच्या नटखटपणामुळे त्यांचे हृदय मृदू होऊन हसू पसरते. ही लीला दर्शवते की जीवनातील खरा आनंद मोठ्या गोष्टींमध्ये नाही, तर लहान, साध्या आणि प्रेमपूर्ण क्षणांमध्ये सापडतो. प्रत्येक चोरी ही एक अद्भुत संकेत देते की प्रेम, हास्य आणि मैत्रीच्या माध्यमातूनच जीवन सुंदर बनते. रासलीला ही केवळ कृष्णाची लीला नव्हती, तर ती भक्ती, प्रेम आणि अध्यात्म यांचा अद्भुत संगम होती. गोपिकांसोबत केलेले नृत्य, गायन आणि खेळ हे केवळ आनंदाचे साधन नव्हते, तर प्रत्येक गोपीच्या हृदयात भगवंताच्या भक्तीची ज्योत प्रज्वलित करणारे होते. या लीलेतून कृष्णाने दाखवले की खरं प्रेम ही नितांत पवित्र आणि निःस्वार्थ असते आणि भक्ती व आनंद एकत्र येऊन जीवनात दिव्यता आणतात. रासलीला हे जीवनातील प्रेम आणि आध्यात्मिक आनंद यांचे प्रतीक आहे, जे आजही भक्तांना प्रेरणा देते आणि हृदयाला आनंदाने भरून टाकते. कृष्णाचे बालपण फक्त खेळांपुरते मर्यादित नव्हते, तर त्यामध्ये ज्ञान आणि शहाणपणाचाही समावेश होता. तो नेहमी आपल्या आजूबाजूच्या घटनांकडून शिकत असे, अनुभवातून धडे घेत असे. मित्रांना मार्गदर्शन करणे, गावक्यांना आणि अगदी राक्षसांना शहाणपणाचे धडे देणे, यामुळे त्याची बुद्धिमत्ता आणि निर्णयक्षमता लहान वयातच प्रकट झाली. त्याचा धैर्यशील स्वभाव, संकटांचा सामना करण्याची क्षमता आणि बुद्धिमत्तेची प्रज्ञा हळूहळू प्रकट होत गेली, जी नंतर त्याला महाभारत व वसुंधरेवरील विविध आव्हानांमध्ये विजयी बनवणारी ठरली. हे सर्व दर्शवते की कृष्ण बालपणापासूनच एक अनोखा विचारवंत आणि प्रेरक व्यक्तिमत्व होता. कृष्णाची दैवी शक्ती आणि चमत्कार म्हणजे त्याच्या व्यक्तिमत्वाचा अद्भुत पैलू होता. प्रत्येक लीला ही केवळ खेळ किंवा शरारत नव्हती, तर त्यामध्ये गोकुळवासियांना देवत्वाचा अनुभव देण्याचा उद्देश होता. राक्षसांचा नाश, पर्वत उचलणे, विजेसारखी झपाट्याने हालचाल करणे, माखन चोरी करणे, हे सर्व लहान मोठे चमत्कार त्याच्या दैवी ओळखीची साक्ष देत होते. या लीलांमुळे गोकुळातील लोक फक्त सुरक्षित राहिले नाहीत, तर त्यांना आध्यात्मिक आनंद, श्रद्धा आणि जीवनातल्या संकटांना सामोरे जाण्याची प्रेरणा देखील मिळाली. कृष्णाची ही दैवी शक्ती त्याच्या प्रत्येक कृतीत प्रकट झाली. कृष्णाचे बालपण म्हणजे केवळ गोविंदाचे खेळ किंवा शरारतींचे साम्राज्य नव्हते, ते जीवनासाठी अमूल्य धडे देणारी कथा होती. बालकृष्णाची प्रत्येक लीला आपल्याला दाखवते की आनंद आणि साहस हे जीवनाचे अविभाज्य भाग आहेत. लहानपणीही त्याच्या धैर्याने, बुद्धिमत्तेने आणि प्रेमाने तो कोणत्याही संकटावर मात करत गेला. माखन चोरीची गोड गोड शरारती असो किंवा राक्षसांचा नाश करणे, प्रत्येक कृतीत भक्ती आणि धर्माची शिकवण दडलेली होती. गोकुळातील त्या छोट्या कृष्णाच्या चेष्टांनी दाखवले की वय, आकार किंवा शारीरिक सामर्थ्य यांपेक्षा अधिक महत्त्वाचे आहे हृदयातील श्रद्धा आणि धर्म. त्याच्या बाललीलांमधून आपण शिकतो की प्रेम, धैर्य, बुद्धिमत्ता, मित्रत्व आणि साहस यांचा संगम प्रत्येक संकटावर विजय मिळवू शकतो. कृष्णाच्या प्रत्येक कृतीत आपल्याला धर्माचे पालन, न्याय आणि सदाचाराचे मूल्य स्पष्ट दिसते. बालकृष्णाचे जीवन हे आपल्याला प्रेरित करते की जर मन पवित्र असेल आणि श्रद्धा प्रगल्भ असेल तर कोणतेही आव्हान पार करता येते आणि लहानपणी केलेले कार्यही जीवनभराचा प्रभाव टाकू शकते. कृष्णाचं बालपण आपल्या जीवनात फक्त मनोरंजनाचे साधन नाही, तर ते अमूल्य धडे देणारे उदाहरण आहे. लहानपणी केलेल्या त्याच्या प्रत्येक साहसामागे एक संदेश दडलेला होता. गोवर्धन उचलणे, रासलीला किंवा राक्षसांचा नाश हे केवळ अद्भुत क्रीडा किंवा युद्ध नव्हते, तर प्रत्येक कृतीत धर्म, न्याय आणि प्रेमाचे मूल्य स्पष्ट दिसते. बालकृष्णाच्या प्रत्येक लीला आपल्याला शिकवते की संकटे अनिवार्य आहेत, पण धैर्य, बुद्धिमत्ता आणि भक्ती यांचा उपयोग करून ती पार करता येतात.
आजच्या जगातही ही शिकवण अत्यंत महत्त्वाची आहे. जीवनात खेळ, आनंद, साहस आणि धर्माचा समतोल राखणे आवश्यक आहे. बालकृष्ण आपल्याला सांगतो, भीती बाळगू नको, प्रत्येक संकटाला सामोरे जा आणि सदैव धर्माच्या मार्गावर पावल ठेव. जर आपण हे अंगीकारले तर जीवनातील प्रत्येक अडथळा आपल्यासाठी संधी बनतो आणि जीवनात अमृतासमान आनंद प्राप्त होतो. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.